मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
सातपूरच्या खानदेश मराठा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष आणि कानुबाई माता उत्सव समितीचे संस्थापक श्री राजू उर्फ राजेंद्र पाटील यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. आमदार सौ. सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते महेश हिरे, भाजपचे नाशिक जिल्हाध्यक्ष श्री सुनील बच्छाव, श्री करण गायकर, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष नितीन सुगंधी आणि मान्यवरांची उपस्थिती. खानदेश मराठा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री राजू पाटील यांचा वाढदिवस हॉटेल वृंदावन येथे संपन्न झाला. यावेळी आमदार सौ. सीमाताई हिरे, महेश हिरे, गणेश बोलकर, श्री सुनील बच्छाव, श्री करण गायकर, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, गुरुशिष्य समितीचे पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
पार्टी आयोजित केलेली. मी राजाभाऊंच्या बोलकर परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आपल्या सगळ्यांचे लाडके राजूभाऊ पाटील यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने अनेक मान्यवर उपस्थित आहेत. आज त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मिसळ पार्टीचं आयोजन केलेलं आहे आणि आपण सगळेजण राजूभाऊंना बऱ्याच दिवसापासून, अनेक वर्षापासून ओळखतो आहोत. खानदेश मराठा मंडळ या माध्यमातून त्यांनी सामाजिक कार्यासाठी मोठं काम केलेलं आहे. मग त्यामध्ये गुणवंतांचा सत्कार असेल, वधूवर मेळावे असतील किंवा विविध उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून असतील. आज नाशिकमध्ये असा कुठलाही कोपरा नाही की जिथे खानदेश बांधव राहत नाही. म्हणजे नाशिक तर जाऊ द्या, विदेशातही पोहोचलो, राज्यात असेल, विदेशात असेल, सगळीकडे हे बांधव पोहोचलेले आहेत. आणि आपण नेहमी म्हणत असतो की खानदेशमध्ये एक वेगळा गुण असतो, तो म्हणजे जिद्द, चिकाटी, मेहनत, हे सर्व गुण हे खानदेश बांधवांमध्ये असतात. आणि त्यामुळे राजूभाऊ पाटील हे खानदेशातले सुपुत्र आहेत. त्यांनी अनेक वर्षापासून नाशिकमध्ये राहून या मंडळाच्या माध्यमातून काम केलेलं आहे. निश्चितच त्यांच्या आता मनोकामना आहे की पुढे प्रतिनिधित्व करण्याची त्यांची इच्छा आहे आणि त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला या कार्यासाठी मनापासून देखील शुभेच्छा देते. त्याचबरोबर आपल्याला वाढदिवसाच्या निमित्ताने नेतृत्वाचे हात आपल्याला भक्कम करायचे आहेत, हात बळकट करायचे आहेत आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायचं आहे.
असं कधी मी बघितलं नाही. असे आमचे राजाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त या वाढदिवस अभिष्ट चिंतनाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आमचे.
1992 पासून प्रत्येक टप्प्यावरती, प्रत्येक इलेक्शनमध्ये, प्रत्येक निवडणुकीमध्ये हिरारीने भाग घेतला, सर्वांसाठी मनापासून काम केलं, ज्यांच्याबरोबर राहिलो त्यांच्यासाठी प्रामाणिक काम केलं. प्रत्येकाचा स्वभाव गुण असतो. काहींनी काम करत असताना फक्त वेळेपुरता वापर करून घेतला, नंतर सोडून दिलं. आप्पा इथं बसलेले, आप्पा 25 वर्षापासून मला ओळखतात, आप्पांना सर्व माहिती आहे, बोलकर साहेबांना माहिती आहे. ठीक आहे, असो, ज्या गोष्टी घडल्या त्या घडल्या. आज मी खानदेश मराठा मंडळ जे आहे, जे 35 वर्षापूर्वीचं मंडळ आहे, त्या मंडळाच्या माध्यमातून जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्या माध्यमातून सातपूरला आम्ही बऱ्याच वर्षापासून काम करतो. त्या मंडळाला 35 वर्षापासून वास्तू नव्हती. मी पहिले मला अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाल्यावरती मी पहिले बोलकर साहेबांचा हात धरला. मी त्यांना खूप त्रास दिला. बोलकर साहेबांना म्हटलं, काही करून एवढा मोठा समाज आहे, त्या माध्यमातून एक वास्तू उभी झालं पाहिजे. तुम्ही ताईंच्या आणि महेश भाऊच्या माध्यमातून एवढं काम तुम्ही मार्गी लावा ही त्यांना. तसंच जे खानदेशचं आपलं आराध्य दैवत आहे, ज्याला आपण कुलस्वामिनी म्हणतो, त्याच्यामध्ये सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन आपण कानबाई मातेचा महोत्सव इथे चालू केला. त्याच्यामध्ये पण मला बोलकर साहेबांचं, महेश भाऊंचं, सीमाताईंचं पाठबळ हे वेळोवेळी मिळालं. त्यामुळे मी सर्व तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि जरी कानबाई माता हे खानदेशचं कुलदैवत असलं पण इथले सर्व समाज मिळून आमचे बाळांगण इथं बसलेले, जन्मभूमी ही माणूस विसरत नसतो, ती विसरली नाही पाहिजे. जन्मभूमी जरी माझी तिकडं खानदेश आई आहे, तर नाशिक आता माझी मावशी. तर त्या माध्यमातून सर्वांना घेऊन आपण तो महोत्सव साजरा केला आणि सर्व समाज घटकामध्ये राहून जेवढं आपल्या पद्धतीने समाजकाम होतं, कुठले पद नसताना सर्वांच्या माध्यमातून आपण ते करत आलेलो आहे. माझ्या जीवनाच्या क्षणामध्ये तुमचा आशीर्वाद मला मिळावा अशी मी विनंती करतो. माझ्या मातोश्री इथे बसलेले आहेत, त्यांच्या आशीर्वादाने खूप खडतर प्रवासामध्ये इथपर्यंत मी आलेलो आहे आणि इथून पुढे पण आई जगदंबेच्या कृपेने, तुमच्या ज्येष्ठांच्या कृपेने मी त्या पदापर्यंत जाईल अशी अपेक्षा बाळगतो. तुम्ही सर्वजण आल्यात, एवढा वेळ थांबलात, मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो.
अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये राजू पाटील यांचा वाढदिवस संपन्न झाला. नाना वाघ यांनी सूत्रसंचालन केले.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.